फुलंब्री शहराचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न तात्काळ निकाली काढावा तसेच शहरवासियांचा पाणी टंचाईचा प्रश्न मार्गी लावावा यासाठी भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांनी प्रशासक तथा मुख्याधिकारी यांना निवेदन दिले. पाहुयात. सध्या फुलंब्री शहरासह पाच दिवस आड पाणी पुरवठा करण्यात येत आहे. त्यामुळे शहरातील नागरिकांची गैरसोय होत आहे. फुलंब्री मध्यम प्रकल्पातील अनेक विहिरींमध्ये शहराला पुरेल इतका पाणीसाठा सद्यस्थितीत उपलब्ध असून सध्या शहराला पाच दिवस आड पाणी पुरवठा करण्यात येत आहे. मागील वर्षी यापेक्षा अतिशय पाणी टंचाई होती. मात्र कार्यकारी मंडळाने योग्यरित्या उपाययोजना आणि नियोजन करून शहराला एक दिवस आड पाणी पुरवठा करण्याचा प्रयोग यशस्वी केला. मात्र आज सद्यस्थितीत पाणी पुरवठा उपलब्ध असून देखील पाण्यासाठी नागरिकांना वणवण फिरावं लागत आहे. शहरातील पाणी पुरवठा सुरळीत होणे यासाठी परिसरातील जास्तीत जास्त पाणी असलेल्या विहिरींचे अधिग्रहण करावे, तसेच शहरातील नादुरुस्त असलेले हातपंप तात्काळ दुरुस्त करण्यात यावे, तसेच वाड्या वस्त्यांवर पाणी टँकर उपलब्ध करून देण्यात यावे, जेणेकरून नागरिकांना पाणी टंचाई भासणार नाही. यासह विविध मागण्या निवेदनात करण्यात आल्या असून भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांनी दिलेल्या निवेदनामध्ये माजी उपनगराध्यक्ष अकबर पटेल, युवा मोर्चा शहराध्यक्ष वाल्मिक जाधव, गणेश राऊत, संतोष जाधव, संतोष आखाडे, सुदाम पवार यांच्यासह अनेकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.